श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होवोत असे स्वामी माऊलींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका खूप छान आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणारी पौर्णिमा आणि अमावस्या ही महत्त्वाची असते. डिसेंबर महिन्यात या वर्षाची शेवटची अमावस्या आलेली आहे. या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं, कारण ही अमावस्या सोमवारी आलेली आहे. या अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करण्यासोबतच पितरांना स्नान व दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून दान केल्याने पितृदोष हा दूर होतो आणि आपले पितर हे आपल्याला भरभरून सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. या महिन्यातील ही अमावस्या सोमवती अमावस्या असल्याने या अमावस्येला अधिकच महत्त्व लाभले आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीसोबतच भगवान शिव, माता पार्वतीची पूजा केल्याने शुभ मानले जाते, कारण हा दिवस भगवान महादेवाला समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि त्याचबरोबर या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय देखील सांगितले आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या वर्षातील शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु आंब्याच्या पानाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने एका रात्रीत तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल आणि वर्षभरात घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच संपूर्ण माहिती विधिवत करण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सोमवती अमावस्येचा प्रारंभ 30 डिसेंबर पहाटे 4 वाजून 1 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 31 डिसेंबरला पहाटे 3 वाजून 56 मिनिटांनी होणार आहे. म्हणून आपल्याला ही सोमवती अमावस्या 30 डिसेंबरला म्हणजे सोमवारी साजरी करायची आहे. आज या व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला सोमवारच्या दिवशीच म्हणजेच सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून घरातल्या इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व सुद्धा तेवढेच आहे.
आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पाने अत्यंत शुभ मानली जातात. या आंब्याच्या झाडाच्या पानापासून ते लाकडापर्यंत आपण पूजा करत असतो, कारण आंब्याच्या पानाचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये होत असतो. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये हा जो उपाय आहे तर हा उपाय सांगितला आहे आणि अमावस्येच्या दिवशी जर हा उपाय आपण केला तर आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते, तसेच आपले भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. घरातील वास्तुदोष हा दूर होईल. त्याचबरोबर हा उपाय केल्याने घरातील कर्ज जे आहे ते आपल्या घरावरती एखादे कर्ज असेल तर ते कर्ज दूर होईल. अनेक संकटापासून आपली मुक्तता होईल. जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असेल, तुमच्या घरावर एखाद्या व्यक्तीने नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल, यामुळे तुमच्या घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा अमावस्या आली की तुमच्या घरामध्ये सतत वाद होत असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा अचानक पाय दुखत असेल, अचानक डोकं दुखत असेल किंवा घरामध्ये नकारात्मक शक्ती आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे आणि कशा पद्धतीनं करायचं आहे ते पहा. सकाळी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला 11 आंब्याचे पानं आणायचे आहेत. पानं स्वच्छ धुवून काढायचे आहेत. एक धागा घ्यायचा आहे आणि या धाग्यामध्ये ही 11 आंब्याची पानं तुम्हाला बांधून घ्यायची आहेत आणि त्या पानावरती तुम्हाला प्रत्येक पानावर तुम्हाला चंदनाचा टिळक लावायचा आहे किंवा थोडेसे कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि ते ओलं केलेलं कुंकू एका काडीच्या साहाय्याने तुम्हाला त्या पानावर त्याचं एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हे तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि जेव्हा असं स्वस्तिक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असतं तेव्हा कितीही मोठी नकारात्मक शक्ती असेल ती आपल्या घरापासून दूर राहते आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आता हे तोरण तुम्ही सोमवारच्या दिवशी लावणार आहात, त्यामुळे 3 दिवसानंतर तुम्हाला हे तोरण जे आहे ते लगेच काढून टाकायचं आहे. जास्त दिवस सुकलेले तोरण हे घराच्या मुख्य दरवाजावरती कधीही ठेवायचं नसतं, यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा ही ती प्रवेश करू शकते. त्याचबरोबर ही सोमवती अमावस्या आहे. या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते आणि म्हणून आपल्याला हा दुसरा उपाय करायचा आहे. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल, पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल किंवा एखाद्याचा व्यवसाय असेल तो व्यवसाय चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, एखादं कर्ज असेल ते तुम्हाला कर्ज लवकर फिटत नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत, ती चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. कुठेही खराब पाने किंवा तुटलेली पाने अशी पाने तुम्हाला घ्यायची नाहीत आणि ते पानं घेऊन ते पानं एकमेकावर तुम्हाला ठेवायचे आहेत आणि एक धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्यामध्ये ही पानं बांधून घ्यायची आहेत.
त्यानंतर थोडासा मध घ्यायचा आहे आणि ही पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. अगदी थोडासा मध या पानांना प्रत्येक पानाला लागेल एवढे तुम्हाला मधामध्ये बुडवायचं आहे. यानंतर एक तांब्या भरून पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. या दोन वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर हे जल तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि यानंतर ही जी 11 आंब्याची पानं आहे तर ती तुम्हाला शिवलिंगावरती अशोक सुंदरीच्या जागी अर्पण करायची आहेत. तर अशोक सुंदरी ही भगवान शिवशंकराची कन्या आहे आणि ती एक लक्ष्मी आहे. तिला जर आपण हे पाणी अर्पण केलं किंवा जल अर्पण केलं तर ती आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होते आणि आपली आर्थिक अडचणी दूर करते. आता या शिवलिंगावर अशोक सुंदरीची जागा कुठे आहे हे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवले आहे, ते पहा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ भांडण होत असेल, घरामध्ये असं अशांतता असेल, बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये नवरा बायकोची सकाळ संध्याकाळ भांडणं होत असतात, घरामध्ये एकोपा नसतो, यासाठी तुम्हाला काय करायचे आहे ते पहा. अमावस्येच्या दिवशी थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि 2 आंब्याची पानं घेऊन हे गंगाजल तुमच्या घरात शिंपडायचं आहे. घरात काही दोष असेल, नकारात्मकता असेल तर ती घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. जर तुम्हाला कोणत्या कामात यश मिळत नसेल, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर तुम्ही दररोज तुमच्या घराजवळ आंब्याचे झाड असेल तर त्या आंब्याच्या झाडाला नक्कीच जल अर्पण करा. जल अर्पण केल्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि यशाचा मार्ग नक्कीच खुला होतो. तर असे हे प्रभावी उपाय तुम्हाला सोमवती अमावस्या दिवशी दिवसभर कधीही तुम्हाला करायचे आहेत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.